सद्गुरू साईबाबांनी द्वारकामाई धुनी पेटवून जो यज्ञ संदेश अवघ्या विश्वाला दिला त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं गेल्या 24 वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या शिर्डी साई लक्ष्मी यज्ञाचे यंदा 25वे वर्ष असून शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ साई भक्तांना यज्ञात सहभागी होण्यासाठी श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण देण्यात येत आहे. या यज्ञात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी सुरू आहे. नोंदणीसाठी संपर्क साई 9 ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. Mobile number 9325926888 तसेच 9511908999.
हल्लेखोरांना अटक, हल्लेखोरांना अटक, आरोपींना अटक, त्याच्या मागे जे कोणी आहे मास्टर माइंड त्यांना अटक.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आणि लवकरात लवकर त्यांना अटक झाली पाहिजे, नाहीतर याच्याहून मोठं आंदोलन इथं होणार आहे.
काँग्रेस पक्षाचे शिर्डी शहर अध्यक्ष माजी नगरसेवक सचिन चौगुले आणि माजी नगरसेवक सुरेश आरणे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यातील उर्वरित आरोपी व मुख्य सूत्रधार यांना त्वरित अटक करा या मागणीचे निवेदन आज शिर्डी पोलीस स्टेशनला देण्यात आलंय. ऋणानुबंध सकल मराठा समाज, सत्यशोधक लहुजी सेना, बहुजनवादी संघटना शिर्डी आणि महाविकास आघाडी शिर्डी यांच्या वतीने हे निवेदन देण्यात आलं असून 2 जानेवारी रोजी आश्वी येथून शिर्डीकडे येत असताना लोणी येथे या दोघांवर झालेल्या हल्ल्याची पोलीस प्रशासनानं सखोल चौकशी करून कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली आहे. प्राणघातक हल्ला होऊनही हल्लेखोर आजही मोकाट फिरत आहेत. कायद्याचं राज्य आहे की नाही अशी शंका आम्हाला येत असून या प्रकरणातील दोषींवर त्वरित कठोर कारवाई व्हावी. तसेच सुरेश आरणे यांना जातीवाचक शिवीगाळ झाल्यानं ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊन दोघांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्यात 307 प्रमाणे गुन्हा दाखल करावा या आशयाचं निवेदन पोलिसांना देण्यात आलंय. याप्रसंगी ऋणानुबंध सकल मराठा समाज, सत्यशोधक लहुजी सेना, बहुजनवादी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सचिन भाऊ चौगुले आणि सुरेश भाऊ आरणे दोघ जण आशीवरून लोणी मार्गे शिर्डीला येत होते. येत असताना त्यांच्यावर अचानक जो हल्ला झाला, हल्ला असा होता त्यांचा जीवच घेण्यासाठी ते त्या ठिकाणी आलेले होते. मग त्यात सचिन भाऊ संघाचे सुरेश भाऊ आरणे होते, मातंग समाजाचे आहेत, म्हणून हल्लेखोर जे होते हल्लेखोरांनी सुरेश भाऊंना बाजूला घेऊन त्यांना जबर मारहाण केली, त्यांना जातीवाचक शिव्या दिल्या. म्हणून त्यांच्या समाजाच्या वतीनं आज त्यांचा समाज सुद्धा पूर्ण या ठिकाणी आलेला आहे. त्यांच्या समाजाच्या वतीनं ज्या ज्या आरोपींनी शिवीगाळ केली, जातीवाचक शिव्या दिल्या, मारहाण केली, त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आम्ही सुद्धा सर्वजण त्यांना सहमती देतोय. खऱ्या अर्थानं झालेली मारहाण 307 गुन्हा तर नाही, पण त्यांच्यावर त्यापेक्षा जास्त मोठा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण आज जर परिस्थिती दोघांची बघितली, सचिन भाऊ आणि सुरेश भाऊ, अतिशय गंभीर परिस्थिती आहे. शासनानं प्रशासनानं त्याची दखल घ्यावी. आज या निवेदनाच्या माध्यमातून प्रत माहितीसाठी आम्ही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, SP office, इथं DYSP साहेबांना सुद्धा आता आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचं म्हणणंच आहे आता 8-10 दिवसामध्ये आता आम्हाला समजतंय, काही पोलिसांनीच आम्हाला सांगितलं की 2 आरोपींना अटक केली लोणी येथे, पण इतर जे 8 ते 10 आरोपी आहेत त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे, कारण आपल्या भारतीय कायद्यानुसार 8 ते 10 आरोपींमध्ये 2 आरोपी जर पकडले गेले तर इतरांना अटकपूर्व जामीन मिळतो आणि पुन्हा ते आरोपी मोकाट होणार आणि असा हल्ला पुन्हा तरी पुन्हा करणार. त्यासाठी आम्ही विनंती करतो सगळ्या आरोपींना पकडा. जर नाही पकडला 8 ते 10 दिवसात तर आम्ही वरिष्ठांशी बोलून शिर्डी ही बेमुदत बंद ठेवणार आहे, हे मी या मीडियाच्या माध्यमातून सांगतो.
आज या ठिकाणी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना आज आरणे भाऊ आणि सचिन भाऊ यांना जी मारहाण झाली त्याच्यासाठी मोठ्या संख्येने इथं मातंग समाज जमा झालेला आहे आणि लवकरात लवकर आरोपींना कधी पोलीस प्रशासनाने अटक कधी नाही केली तर आम्ही आता मोर्चे, आंदोलन आणि उपोषण हे करणार नाही. आम्ही मातंग समाज पूर्ण मिळून ही पूर्ण शिर्डी बंद ठेवू आणि ज्यांनी पण हमला केलेला आहे त्यांना दाखवून देऊ का तुम्ही ज्या मातंग समाजावर अन्याय केलेला आहे त्याच्या पाठीमागे समाज किती उभा आहे हे बघून घ्या. आणि तुम्ही मारायच्या पहिले विचार केला पाहिजे होता आणि तुम्ही आम्हाला आमच्या जातीविरुद्ध पण बोलले तुम्ही, आम्ही त्याच्यासाठी आता इतका मोठा धिंगाणा करणार आहे आणि कायदेशीर त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा हा दाखलच झाला पाहिजे, नाहीतर 8 ते 10 दिवसात तुम्ही आरोपींना कधी अटक कधी नाही केली तर आम्ही 8 ते 10 दिवसानंतर तुम्हाला मातंग समाज हे काय तुम्ही शिवी देता ना हे तुम्हाला आम्ही दाखवून देऊ.
सुरेश आरणे खरोखरच सामाजिक काम करतात, गरिबांसाठी खूप धावपळ करतात आणि त्यांच्यावर शिवीगाळ झाली आणि खरोखरच ते त्यांच्यावर जे शिवीगाळ झाली देतात त्यांच्यावर 1800 गुन्हे दाखल करावा. आणि खरोखरच सचिन भाऊ चौगुले बी ते समाजासाठी खूप धावपळ करतात आणि खरोखरच जे मारहाण केलेले त्यांना लवकरात लवकर तुम्ही पकडून त्यांना शिक्षा आणि
त्यांच्यावर कधी अटक नाही झाली तर आम्ही 8 दिवसात आम्ही मोठा राडा घालू.
त्यांच्यावर कधी अटक न झाली तर आम्ही 8 दिवसात मोठं आंदोलन इथं पोलीस स्टेशनवर करू.
जो काही भ्याड हल्ला झाला, या हल्ल्याचा जवळजवळ जिल्हाभरातून निषेध होत आहे. सचिन चौगुले एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती, शेतकरी कुटुंबातील व्यक्ती, पण शिर्डीतील गोरगरीब लोकांसाठी लढणारं एक झंझावती असे व्यक्तिमत्व आहे. हे व्यक्तिमत्वाने आजपर्यंत अनेक गोरगरीब, मागासवर्गीय, दलित, सवर्ण सगळ्यांची कामं करण्यासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलं. कोणत्याही प्रकारच्या प्रपंचामध्ये आधार नसणारा आणि कोणत्याही प्रपंचाकडे लक्ष न देणारा हा माणूस शिर्डीसाठी अहोरात्र 24 तास प्रत्येकाला हजर असतो. तुम्ही कधीही फोन करा, अर्ध्या रात्री त्या व्यक्तीकडे जा, तुमच्या कामासाठी तो त्या ठिकाणी हजर राहील. आणि अशा व्यक्तीला सर्वसामान्याच्या हृदयामध्ये बसलेल्या व्यक्तीवर जर असा भ्याड हल्ला होत असेल तर या देशामध्ये लोकशाहीच नाही अशा प्रकारचा अर्थ होतो. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान, या संविधानाच्या मार्गाने चालणारा सचिन, त्याच्यावर जर असा हल्ला करत असाल, जो अन्यायाला वाचा पडतो त्याला जर तुम्ही मारण्याचा प्रयत्न करत असाल तर सर्वसामान्य दलित समाज आणि सर्वसामान्य सवर्ण समाज या ठिकाणी गप्प बसणार नाही. याचा परिणाम संपूर्ण जिल्हाभर या ठिकाणी या अमानुष अशा प्रकारचं काम करणाऱ्या लोकांना भोगावं लागणार आहे. आणि दलित वर्गासहित संपूर्ण समाज आज जागृत झालेला आहे की सचिनच्या रूपाने सर्वसामान्य माणूस आज बोलतो आहे की तुम्ही चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीचा गौरव करण्याऐवजी जर त्याला मारण्याचा प्रयत्न करता, हे संपूर्ण लोकांना पटलेलं नाही. आणि म्हणून विनंती आहे आमची की 307 कलम लावून या भ्याड हल्ला करणाऱ्या लोकांना ताबडतोब जेलमध्ये टाकलं पाहिजे, यांना कायद्याने संविधानाच्या मार्गाने शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती आज संपूर्ण शिर्डी समाज आणि शिर्डीमध्ये लोक करत आहेत आणि त्याची खबरदारी सरकारने घ्यावी अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी सरकारला करतो. अजिबात दबणार नाही. बाळासाहेब थोरात जे सांगितले ते अतिशय सत्य आहे की तुम्ही असे हल्ले जर करत, ज्या ज्या ठिकाणी असे हल्ले झाले त्या ठिकाणी समाज जागृत पेटून उठलेला आहे आणि हा पेटून उठलेला समाज या ठिकाणी निश्चितपणे क्रांती केल्याशिवाय राहणार नाही, याची खबरदारी सरकारने घ्यावी अशी सरकारने मी या ठिकाणी विनंती करतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.